आज आपण मस्तपैकी अशी आता मार्केटमध्ये आलेली आहे ही भाजी. तुरीचे जे दाणे असतात ओले कवळे ज्या शेंगा असतात तुरीच्या, त्याला सोले बोलतात. तर आज ते आपण तुरीच्या सोल्यांची भाजी बनवलेली आहे. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉन असेल ना ती दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ पडतील ना त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर तुम्ही लाईक आणि कमेंटही करा. तर आपण आता बघूया ही भाजी कशी केली. तर ह्याच्यासाठी मी ह्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या तुरीची जे कवळे दाणे असतात ना त्याला सोले बोलतात. हे आपण असे निवडून घेतले हे दाणे. आता ह्याची आपण अशी मस्तपैकी भाजी बनवणार आहोत. तर आता हे सगळे माझे निवडून झाले आहेत आणि आता हे धुवून घेतले स्वच्छ पाण्याने. आता आपण ह्याचं एक वाटण बनवणार आहोत. तर आता आपण ना एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं. आता जे आपले तुरीचे दाणे आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये, म्हणजे ते पचायला जरा हलके होतात. त्याच्यासाठी आपण हे आधी प्रथम भाजून घ्यायचे चांगले मस्तपैकी अशी मंद गॅसवर सतत असं हलवत राहायचे आणि भाजून घ्यायचे मस्त. तर आता आपले हे मस्त असे भाजून झालेले आहेत, आपण काढून ठेवूया. हे थंड करण्यासाठी काढून ठेवायचे. तर आता पुढे आपण त्याच कढईमध्ये जे आपण मिरच्या लसूण घेतलेलं ना ते भाजून घ्यायचं आहे. असं खरपूस असं मंद गॅसवर असं भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते वाटण करायचं आहे ना त्याचं, त्याच्यासाठी मिरची आणि लसूण भाजून घ्यायची. आता हे भाजून झालेलं आहे आपलं. तर आता आपल्याला वाटण करायचं आहे. तर त्याच्यासाठी शेंगदाणे घेतले मूठभर आणि जे मिरची आपण लसूण भाजलेलं आणि थोडी कोथिंबीर, ह्याचं आता आपण हिरवं वाटण बनवून घेणार आहोत मिक्सरला. आणि हिरवं वाटण बनवल्यानंतर त्याच्यात त्याच भांड्यामध्ये जे आपण तुरीचे दाणे भाजून घेतलेले त्याची पण थोडीशी ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला भाजी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, 1 चमचा जिरं टाकलं फोडणीला आणि जे आपण हिरवं वाटण केलेलं आहे ना शेंगदाणा, मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं, ते आधी आपण छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छानपैकी असं परतवायचं आहे. आता हे मस्तपैकी आपण परतवून घेत आहोत. आता 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवायचं, म्हणजे छान असं त्याला तेल सुटतं. तर हे बघा आपलं मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा आणि मस्त वाटण असं भाजून झालेलं आहे तेलामध्ये. तर आपण जे आता तुरीचे जे दाणे घेतलेले ना भाजून, त्याचे आपण पेस्ट करून घेतले आहे अशी ओबडधोबड. तर आता ही पण आपण मिक्स करायची आणि या भाजीमध्ये आपल्याला ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग मिक्स करून आपण ह्याच्यासाठी गरम पाणीच वापरायचं. हे आपलं थोडंसं मिक्सरचं भांडं जे होतं ते थोडंसं खंगळून घेतलं पाणी टाकून आणि आता थोडं गरम पाणी टाकलं आणि मग ही भाजी आपण उकळायला ठेवायची झाकण ठेवून. तर हे बघा, आपली ही हिरव्या सोल्यांची तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी तयार आहे. मस्तपैकी आता आपण ही सर्व करूया आणि भाकरी किंवा भाताबरोबर खूप छान लागते ही भाजी. भाकरी अशी चुरून ही भाजी त्याच्यामध्ये घ्यायची आणि खायची, मस्त लागते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन रेसिपीबरोबर.